पहिला अध्याय, ऋषी मुनींचा शाप आणि वरदान. प्राचीन काळी ऋषी भृगु यांची कन्या लक्ष्मी समुद्रमंथनातून प्रकट झाली. तिने श्रीविष्णूंचा पत्नीचा मान स्वीकारला. पण जगात लक्ष्मी केवळ श्रीविष्णूंसोबतच नांदावी असे नियम नव्हते. एकदा देवदानवांमध्ये युद्ध झाले. दानवांनी प्रचंड अत्याचार केले. देव गरीब झाले, यज्ञ बंद झाले. तेव्हा लक्ष्मी मातेने धनलक्ष्मी रूप धारण केले व देवांच्या घरी धान्य, सुवर्ण, गाय, रत्ने यांचा वर्षाव केला. पण दानवांनी तिला पकडण्याचा प्रयत्न केला. रुष्ट होऊन लक्ष्मी मातेने त्यांना शाप दिला. जो अन्याय करील, जो अधर्म करील, जो धनाचा दुरुपयोग करील, त्याच्या घरातून मी कायमची नाहीशी होईल. या शापामुळेच आजही अधार्मिक, भ्रष्ट व दुष्टांच्या घरात लक्ष्मी नांदत नाही. दुसरा अध्याय, गरीब शेतक्याची भक्ती. विदर्भातील एका लहानशा गावात नामदेव नावाचा शेतकरी राहत होता. गरीब घर, 2 एकर शेती, पण मनाने तो खूप भक्त. रोज सकाळी उठून तो म्हणायचा, धनलक्ष्मी माते, माझ्या घरी सोनं नको, पण अन्नधान्य असू दे, माझ्या शेतात पीक बहरवू दे, माझ्या गायी सुखरूप राहू दे. त्याची पत्नी गंगाबाई देखील साधी, सतेज आणि समाधानात जगणारी होती. पण गरिबी इतकी होती की काही दिवस घरात अन्नही मिळत नसे. एक दिवस नामदेव जंगलात लाकूडतोड करत होता. त्यावेळी एका वृद्धा स्त्रीचे रडण्याचे आवाज त्याला ऐकू आले. तो जवळ गेला तर तिथे एक तेजस्वी स्त्री बसलेली दिसली. तिने विचारले, बाळा, तू मला ओळखलेस का? नामदेव म्हणाला, आई, तू साधी दिसतेस, पण तुझ्या डोळ्यात अपार तेज आहे. मला वाटतेस तू साधी मानवी स्त्री नाहीस. ती हसली व म्हणाली, मीच ती धनलक्ष्मी आहे. पण मी प्रत्येकाला दिसत नाही. फक्त खरी भक्ती करणाऱ्यालाच माझा साक्षात्कार होतो. नामदेव पायाशी लोटांगण घालून म्हणाला, माते, माझ्या घरात अन्नधान्याचा वर्षाव कर. मला श्रीमंती नको, पण कुणी भुकेले झोपू नये. धनलक्ष्मी प्रसन्न झाली व म्हणाली, तुझ्या घरात मी सदैव नांदेन. पण लक्षात ठेव, धनाचा दुरुपयोग करू नको. दानधर्म करत राहा. त्या दिवसानंतर नामदेवच्या घरातील गरिबी हळूहळू नाहीशी झाली. त्याच्या शेतात पीक भरभरून यायला लागले. गायींचे दूध दुप्पट झाले. गावकरी चकित झाले की या गरीब शेतक्याच्या घरी एवढी समृद्धी कशी आली.
तिसरा अध्याय, स्वार्थी सावकाराची शिक्षा. त्या गावातच एक सावकार हरकुबा राहत होता. तो लोकांना व्याजावर पैसे देई आणि त्यांच्या घरातील धान्य, जमीन, जनावरे काढून घेत असे. नामदेवच्या घरातील वाढती समृद्धी पाहून तो जळू लागला. त्याने ठरवले, मी देखील तीच धनलक्ष्मीला पकडून माझ्या घरात आणीन. एक दिवस तो जंगलात जाऊन तिला बोलावू लागला. पण लक्ष्मी मातेने त्याला दर्शन दिले नाही. रागाने त्याने खोटे यज्ञ केले व मांसाहार करून लक्ष्मीला बलपूर्वक बोलावायचा प्रयत्न केला. लक्ष्मी प्रकट झाली, पण क्रोधरूपात. तिने डोळे लाल केले व म्हणाली, अधर्मी, तू गरिबांचे रक्त शोषून जगलास. तुझ्या घरातील साठवलेले सोने आता राखेत बदलेल. असे म्हणताच त्याच्या गोदामातील सोने राखेत बदलले. जनावरे मरून पडली. सावकार रस्त्यावर आला. गावक्यांना यापासून शिकवण मिळाली की धनलक्ष्मी फक्त धर्मात्म्यांच्या घरी टिकते, अधर्म्यांच्या घरी तिचा वास नसतो. चौथा अध्याय, धनलक्ष्मीचे पूजनविधी. धनलक्ष्मी मातेची आराधना दिवाळीत धनत्रयोदशी दिवशी विशेष केली जाते. त्या दिवशी संध्याकाळी घर स्वच्छ करून मुख्य दरवाजाला तोरण, रांगोळी व दिवे लावतात. धनलक्ष्मीच्या मूर्तीसमोर तांदूळ, फुले, कुंभ, सुवर्ण नाणी ठेवून पूजा केली जाते. मंत्र असा म्हणतात: श्री हरी क्ली श्री लक्ष्मी भयो नमः, धनलक्ष्म्यै नमः. जो मनुष्य श्रद्धेने धनलक्ष्मीची पूजा करतो त्याच्या घरात सुखसमृद्धी टिकून राहते. पाचवा अध्याय, भक्त दामोजीचा संकल्प. कोकणात दामोजी नावाचा एक गरीब मच्छीमार होता. समुद्रात जाऊन मासे पकडणे हेच त्याचे काम. पण सतत वादळे यायची, नौका बुडायच्या, त्यामुळे त्याच्याकडे फारसा पैसा नसायचा. एकदा त्याने ठरवले की जर मला धनलक्ष्मी मातेचे दर्शन झाले तर मी तिचे मंदिर बांधेन आणि रोज आरती करीन. रात्री स्वप्नात त्याला लक्ष्मी मातेचे दर्शन झाले. तिने सांगितले, तुझ्या मनातील भक्ती मला मान्य आहे. मी तुझ्या घरात नांदीन. दुसऱ्या दिवशी समुद्रात त्याला मोठी मोत्यांनी भरलेली शिंपली मिळाली. तो श्रीमंत झाला, पण त्याने मंदिर बांधून गावक्यांसाठी मोफत अन्नछत्र सुरू केले. सहावा अध्याय, आधुनिक काळातील संदेश. आजच्या काळात लोक म्हणतात की लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा. पण खरी धनलक्ष्मी म्हणजे घरातील एकमेकांवरचे प्रेम, निरोगी शरीर, भक्तिभाव.
दानशूर वृत्ती, सत्कर्माचे धन. ज्याच्या आयुष्यात हे सर्व आहे त्याच्याकडे खरी धनलक्ष्मी आहे. उपसंहार. धनलक्ष्मी ही फक्त सोने चांदी देणारी देवी नाही. ती आपल्या आयुष्यात आनंद, समाधान, सुख, आरोग्य आणि शांती घेऊन येते. गरीब शेतकरी नामदेव, मच्छीमार दामोजी आणि सावकार हरकुबा यांच्या कथांमधून हे स्पष्ट होते की धर्म, दान आणि भक्तीनेच धनलक्ष्मी मिळते. अधर्म, लोभ व स्वार्थाने ती कायमची नाहीशी होते. ही कथा ऐकल्यावर वाचल्यानंतर प्रत्येकाला प्रेरणा मिळते की जीवनात खरी श्रीमंती म्हणजे चांगले कर्म, संतोष व भक्ती हेच आहे.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या सर्व व्हिडिओ परत तुमच्यापर्यंत.